लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यातील महिलांची लगबग सुरू झाली आहे. कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी महिला धावपळ करत आहेत. अशीच लाडकी बहीण योजनेचे कागदपत्र तयार करण्यासाठी तहसील कार्यालयात निघालेल्या महिलेचा वाटेत अपघात मृत्यू झाला आहे. उज्ज्वला चौधरी असं मृत महिलेचं नाव आहे. उज्ज्वला या येवला रेल्वे स्टेशन परिसरात राहत होत्या. उज्ज्वला या लाडक्या बहीण योजनेचे कागदपत्र तयार करण्यासाठी तहसील कार्यालयात पायी निघाल्या होत्या. मात्र वाटेतच त्यांना नगर मनमाड महामार्गावर तहसील कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोरच अज्ञात वाहनाने धडक दिली. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने महिलेचा जागीच मृत्यू झालाय. दरम्यान लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यापूर्वीच या महिलेचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अज्ञात वाहन चालकाविरोधात शहर पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस वाहन चालकाचा शोध घेत आहेत. राज्य सरकारने राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. या योजनेनुसार राज्यातील 21 ते 65 वर्षाच्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामध्ये महिलांना दरमहा 1500 रुपयांचा निधी मिळणार आहे.